विचार केला तर तिच्या फक्त डोक्यात विष आहे. सापाच्या दातात सर्व साप विषारी नसतात, पण ज्या सापाच्या दातात विष आहे किंवा जे विषारी साप आहेत फक्त त्यांच्या दातात विष आहे, इतर ठिकाणी सापडणार नाही. पण दुष्ट दुर्जन माणसाच्या सर्वांग इंद्रियामध्ये विकार रूपी विष आहे. हो. तुका म्हणे विंच्याची नांगी तैसा दुर्जन सर्वांगी. एक बाजू सांगितली संतांची, पण दुसरी बाजू मुखे बोले ब्रह्मज्ञान मनी धन आणि मान ऐशियांची करिता सेवा काय सुख होय जीवा. पोटासाठी संत झाले कलित बहुत, विरळा ऐसा कोणी तुका त्याशी लोटांगणी. दोन्ही बाजू सांगितल्या हो, एक बाजूचाच फक्त विचार केला नाही. संत निर्मळ अंतकरणाचे सर्वांग निर्मळ चित्त जैसे गंगाजळ, मुखी अमृताची वाणी देह देवाचे कारणे. आणि अशा संतांचा सहवास जर मिळाला तुझा विसर पडत नाही. म्हणून पुन्हा पुन्हा मला तू जन्माला पाठवलं तरी चालेल. तुका म्हणे गर्भवासी, ओ तुका म्हणे गर्भवासी, ओ तुका म्हणे गर्भवासी, ओ तुका म्हणे गर्भवासी,
तुका म्हणे गर्भवासी, ओ तुका म्हणे गर्भवासी, ओ तुका म्हणे गर्भवासी, ओ तुका म्हणे गर्भवासी,
सुखी घालावे आम्हासी, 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 सुखी घालावे आम्हासी. ओ गुण गाईन आवडे, ओ गुण गाईन आवडे, ओ गुण गाईन आवडे, ओ गुण गाईन आवडे.
सुखी घालावे आम्हासी, सुखी घालावे आम्हासी, सुखी घालावे आम्हासी, सुखी घालावे आम्हासी, गुण गाईन आवडी, आ गुण गाईन आवडी, आ गुण गाईन आवडी, आ गुण गाईन आवडी.
हेची माझी सर्व जोडी,
हेची माझी, हेची माझी सर्व जोडी.
शेवटची चालू होईल.
हेची माझी, हेची माझी, हेची मा आ आ आ आ आ आ आ
हेची मा
हेची माझी सर्व जोडी.
आ
हेची माझी सर्व जोडी.
हेची माझे सर्व जोडी. आ आ
याची माझी सर्व जोडे. ये आ आ आ हेची माझी सर्व जोडी. आ आ आ आ आ आ आ हेची माझी सर्व जोडी. आ.
आवडी ओ गुण गाईन आवडी, आ गुण गाईन आवडी. हेची माझी सर्व हेची माझी सर्व हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी. तोडी तोडी राग I I R R.
हीच माझी सर्व जोडी, हीच माझी सर्व जोडी, हीच
हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी. ओ गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन. शेवटच्या प्रेमानं श्रीमंत जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलं, पुन्हा पुन्हा गर्भीच्या यातना सहन करण्याची तयारी तुझ्या कृपेने देवा. पुन्हा पुन्हा तू जन्माला आम्हाला पाठवलं तरी चालेल, पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम, पण तुझ्याच गुणाचा गुणानुवाद आम्हाला गाता यावं. जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. अनेक संतांनी मोठ्या प्रेमानं सांगितलेले तसं माझे तुकोबाराय सांगतात, तुझ्या गुणाचं गुणानुवाद असंच आम्हाला घडावं. म्हणून एक माझी तळमळ असते, प्रत्येकाला सेवा घडावी म्हणून प्रत्येकाला इशारा करत असतो. जे म्हणणार आहेत म्हणा, म्हणणार आहेत सेवा करा. पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन गोड अशी साथ सर्वांची त्या ठिकाणी मिळाली. गोड अशी साथ मृदंगाचार्यांची, संयोजक मंडळींचं नियोजन गोड असणारं. आता वास्तव आता कोणत्या क्षेत्रात काम करत असताना क्वांटिटीला विशेष महत्त्व नाही. Difference between quantity and quality. क्वालिटीचं माणसाचं जीवन असावं आणि ते क्वालिटीचं जीवन केवळ आम्हाला सज्जनांच्या सहवासात गेल्यानंतरच कळू शकतं. असा सज्जनांचा सहवास ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी हरी दिशे जनिवनी आत्मतत्वी तेव्हाच मुखाला येईल.
हरी दिशे जनिवनी आत्मा
ज्ञानेश्वर माऊली
माऊली ज्ञानराजा हा ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराजा माऊली तुकाराम.
महाराज ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराजा माऊली तुकाराम.
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराजा माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराजा माऊली
बोला पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव.
श्री ज्ञानदेव.
तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम आ तुकाराम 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 आ तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
हा
तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम
हा तुकाराम तुकाराम
बोला
पंढरीनाथ
श्री संत गोरोबा काका महाराज, अवधूत सद्गुरुनाथ महाराज, सब संतन की जय. पायी कपन यथामती अल्पबुद्धीने गुरुदेवांच्या आशीर्वादाने अभंगाची सोडवणूक करण्याचा निमित्त मात्र प्रयत्न झाला. श्री क्षेत्र तुळजापूर येथील हनुमान नगर विभागात गेली तीन वर्षापासून संपन्न होत असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह आणि यावर्षीच्या नामसप्ताहातील काल्याच्या आदल्या दिवशीची उपांत्य सेवा मागणीपर प्रकरणातून देवाकडे करण्याचा योग आला. मागणे ते एक तुझं प्रती आहे, देशील तरी पाही पांडुरंगा.
देशी तरी पाये पांडुरंगा,
या संतासी निर्वी हेची मज देई, अनिक तुझे काही न मागू.
अनेक तुझे काय न मागवता,
तुका म्हणे आता उदार तू होई, मज ठेवी पायी संतांची.
मज ठेवी पायी संताची या.
या संताशी निर्वी हेची मज देई, अनिक तुझे काही न मागू. गोड अशी प्रार्थना मोठ्या प्रेमानं माझ्या तुकोबऱ्याने केली. तसं माझ्यासारख्या पामराला आपणा सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी चिंतन करण्याचं भाग्य प्राप्त झालं. तेव्हा दोन तासाची मर्यादा सांभाळून ही सेवा आपणा सर्वांच्या साक्षीनं आई जगदंबेच्या आशीर्वादानं भगवंताच्या चरणी समर्पित. विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
विशेष विशेषतः साऊंड सिस्टीम अतिशय सुंदर आहे आणि गेल्या वर्षीचा.
बापू.